तुझ्यावर धाव माझी तुझ्यावर धाव तुझ्या नाका नथ नथ न बोल अबोलाच मोल नथ बैसली साजनी किती मोक्याच्या ठिकाणी हि व नथ झाली साऱ्या सौंदर्याची राणी तिचा इवसा किती मानाला पोचली तिचा इव्हली टोच नथ वाटे प्रकाश पिसारा जनू <coughs> नाकाच्या सेवेत जनू आला शुक्र तारा तिचा वेगळा दरारा तिच काम तिचा वेगळा दरारा तिच काम श्वास श्वास येता जाता तिला सखे थोक वाह वा जीव भाऊ जीव दर्शना वाचून श्वास सलग तिला पुढे वा वा तिचा दर्शना वाचून श्वास सरकी ना पुढे नथ ना नाकात राहू दे नथ काढू नको गडे एका एका श्वासामध्ये तिचं मिसळलं नाव तुझ्या टपोर डोळ्यात माझ वा क्या बात है भाऊ क्या बात जबरदस्त भाऊ एक नंबर <laughs> <laughs>